नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही महत्त्वाचे पोलीस भरती दोन हजार तेवीसमध्ये विचारलेले प्रश्न बघणार आहोत. तर चला सुरू करूया. तर पहिला प्रश्न आहे, तेवीस जुलै हा दिवस डॅश म्हणून साजरा करतात. तेवीस जुलै हा दिवस डॅश म्हणून साजरा करतात. मित्रांनो, मी दोन तीन सेकंद थांबेन, तुम्ही तुमचा आन्सर कमेंट करू शकतात, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, राष्ट्रीय प्रसारण दिवस. पुढचा प्रश्न, रेला हा पारंपरिक लोकनृत्य प्रकार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आढळतो? रेला हा पारंपरिक लोकनृत्य प्रकार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आढळतो? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, गडचिरोली. पुढचा प्रश्न, पंढरपूरचे विठ्ठल मंदिर सर्वांसाठी खुले व्हावे यासाठी कोणी आंदोलन केले? पंढरपूरचे विठ्ठल मंदिर सर्वांसाठी खुले व्हावे यासाठी कोणी आंदोलन केले? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, साने गुरुजी. पुढचा प्रश्न, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच, हे उद्गार कोणाचे आहे? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच, हे उद्गार कोणाचे आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, लोकमान्य टिळक. पुढचा प्रश्न, दत्तक वारसा नामंजूर करून संस्थाने खालसा करण्याचे धोरण कोणी स्वीकारले? दत्तक वारसा नामंजूर करून संस्थाने खालसा करण्याचे धोरण कोणी स्वीकारले? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, लॉर्ड डलहौसी. पुढचा प्रश्न, जात हा बंदिस्त वर्ग आहे असे कोणी म्हटले आहे? जात हा बंदिस्त वर्ग आहे असे कोणी म्हटले? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढचा प्रश्न, कारगिल विजय दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? कारगिल विजय दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचं उत्तर आहे सव्वीस जुलै. पुढचा प्रश्न, संगणकीय भाषेमध्ये डब्ल्यू डब्ल्यूचा याचा अर्थ काय आहे होतो? संगणकीय भाषेमध्ये डब्ल्यू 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 याचा अर्थ काय होते?
याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, वर्ल्ड वाईड वेब. पुढचा प्रश्न, भारताचे सर्वोच्च न्यायालय कुठे आहे? भारताचे सर्वोच्च न्यायालय कुठे आहे? याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, नवी दिल्ली. पुढचा प्रश्न, आंध्र प्रदेशचे विभाजन करून कोणते राज्य निर्माण झाले? आंध्र प्रदेशचे विभाजन करून कोणते राज्य निर्माण झाले? याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, तेलंगणा. एक एप्रिल दोन हजार चौदा रोजी नवीन राज्य तेलंगणा निर्माण झाले. पुढचा प्रश्न, नागरिकांना मूलभूत हक्क व स्वातंत्र्य कोणत्या शासन शासन पद्धतीमध्ये मिळतात? नागरिकांना मूलभूत हक्क व स्वातंत्र्य कोणत्या शासन पद्धतीमध्ये मिळतात? याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, लोकशाही. पुढचा प्रश्न, भारतीय नागरिकत्वाचे कायदे कोणत्या वर्षी मंजूर झाला? भारतीय नागरिकत्वाचा कायदा कोणत्या वर्षी मंजूर झाला? याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे पंचावन्न साली. पुढचा प्रश्न, भारताचे घटनादुरुस्तीचे अधिकार कोणाला आहे? भारताचे घटनादुरुस्तीचा अधिकार कोणाला आहे? याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, कायदेमंडळ. पुढचा प्रश्न, निवडणुका निर्भय वातावरणात पार पाडण्याची जबाबदारी कोणावर असते? निवडणुका निर्भय वातावरणात पार पाडण्याची जबाबदारी कोणावर असते? याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, निवडणूक आयोग. लोक माझे संगती हा आत्मचरित्र कोणाचे कोणत्या राजकीय नेत्याचे आहे? लोक माझे संगती हा आत्मचरित्र कोणत्या राजकीय नेत्याचे आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, शरद पवार. धन्यवाद मित्रांनो. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा करा. Thank you.